मित्रांनो नमस्कार, आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण शिक्षक शिक्षक भरती दोन हजार बावीस पवित्र पोर्टल या बाबतीत जे प्रिफरन्स जनरेट होतात त्याविषयीचा आपला हा तिसरा व्हिडिओ आहे. आणि तिसऱ्या व्हिडिओमध्ये आपल्याला हे बघायचं आहे की प्रिफरन्स जे जनरेट होतात म्हणजे विकल्प देण्याचे भाग किती असतात. मित्रांनो, पवित्र पोर्टलवर जे काही मॅन्युअल आलेलं आहे उमेदवारांसाठी, त्या मॅन्युअलमध्ये म्हणजे मॅन्युअल म्हणजे ज्या उमेदवारांसाठी सूचना आलेल्या आहेत, शासनाची अशी अपेक्षा आहे की शिक्षक उमेदवारांसाठी पवित्र पोर्टलवर जे मॅन्युअल दिलेलं आहे ते त्यांनी काळजीपूर्वक वाचायला पाहिजे आणि त्या मॅन्युअलनुसारच कृती करायला पाहिजे. तर आपण काय करतोय की त्या मॅन्युअल मधले शिक्षक उमेदवारांच्या दृष्टिकोनातून जे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत त्यावर आपण चर्चा करतोय. आणि आता जो शिक्षक उमेदवारांचा यापुढचा जो टप्पा येणार आहे पवित्र पोर्टलवर, तो जनरेट प्रिफरन्स करायचे त्यांना, त्यानंतर ते प्रिफरन्स लॉक करायचे आहेत, म्हणजे प्राधान्यक्रमाची निवड करायची आणि त्याला लॉक करायचं आहे. हा या शिक्षक भरतीमधला सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे. त्यामुळे या टप्प्यावर सखोल चर्चा होणे अपेक्षित आहे आणि त्यासाठी पवित्र पोर्टलवर काही स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत मित्र. त्या सूचनेचं आपण एक नाही दोन नाही असं जोपर्यंत त्या सूचनांचं पूर्णपणे आपल्याला म्हणजे अंडरस्टँडिंग होत नाही तोपर्यंत त्या आपल्याला वाचावं लागणार आहेत आणि त्या वाचूनच आपल्याला पुढची कृती करावी लागणार आहे. तर आज जे विकल्पाचे भाग असतात ते किती भाग असतात ते आपल्याला बघायचं आहे. आणि विकल्पाचे भाग जर वेगवेगळे असतील तर वेगवेगळ्या भागामध्ये उमेदवाराला प्राधान्यक्रम निवडता येतात का, त्यावर सुद्धा आपल्याला चर्चा करायची आहे. परंतु त्यासाठी तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावे लागणार आहे. म्हणजे आपण आजचे जे चार स्टेप घेतो, आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण चार स्टेप घेणार आहे, त्या चार स्टेपचं आपल्याला अंडरस्टँडिंग करायचं आहे. या अगोदर आपण नऊ स्टेप पर्यंत आलेलो आहोत. आता आपल्याला आज दहावी स्टेप याच्यामध्ये कुठली राहणार आहे ते बघायची आहे. आणि जो काही विकल्पाचा आपल्याला फॉर्म भरायचा आहे म्हणजे विकल्प निवडायचे आहेत असं म्हणतो आपण, ते ऑनलाईन निवडावं लागतात.
तर त्या दृष्टिकोनातून ह्या ज्या स्टेप आहेत ना, ह्या सगळ्यात महत्वाच्या या प्रोसेसमध्ये आहेत. म्हणून आपण हे व्हिडिओ बघायचा कंटाळा करू नका. एक दोन वेळा हे व्हिडिओ बघा, त्याच्यावर थोडंसं थिंकिंग करा आणि थिंकिंग केल्यानंतरच आपल्याला पुढली प्रोसेस करावी लागणार आहे. हे इथं सगळ्यात महत्वाचं आहे. चला तर आज पुढची स्टेप आपल्याला बघायची आहे, ती काय ती बघू आपण. बघा, स्टेप नंबर नऊ, आठ स्टेप आपण याच्या अगोदर पाहिल्या, आज आपल्याला नववी स्टेप याच्यामध्ये घ्यायची आहे. नवव्या स्टेपमध्ये त्या मॅन्युअलमध्ये त्यांनी असं स्पष्ट सांगितलेलं आहे, जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांच्यासाठी त्यांनी स्पष्ट दिले, एक मुद्दा असा स्पष्ट केलेला आहे, तो आहे प्राधान्यक्रमाच्या बाबतीत. बघा, प्राधान्यक्रम दोन भागामध्ये उपलब्ध करून देण्यात येतील. पहिल्या भागामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजेच जिल्हा परिषद, मनपा, नगर परिषद यातील पदे व खाजगी संस्थातील मुलाखत शिवाय येणारी बुद्धिमत्ता व अभियोग्यता यात मिळालेल्या गुणानुसार थेट नियुक्ती देण्यात येईल. हा जो आहे याच्यामधला हा नऊ नंबरची स्टेप आहे, ही सगळ्यात महत्वाची स्टेप आहे. यांनी असं सांगितलं आहे की प्राधान्यक्रम दोन भागामध्ये उपलब्ध करून देण्यात येतील. जे काही पवित्र पोर्टल आहे त्यावर जे जनरेट प्रिफरन्सचा जो ऑप्शन आहे हा दोन भागामध्ये येणार आहे. तर त्याच्यामधला पहिला जो भाग आहे तो मुलाखती विना म्हणजे विदाऊट इंटरव्ह्यूचा भाग आहे. आणि या विदाऊट इंटरव्ह्यूच्या भागामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा येणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळामध्ये त्यांनी इथं स्पष्ट सांगितलं की जिल्हा परिषदच्या शाळा येतील, मनपाच्या शाळा येतील म्हणजे महानगरपालिकांच्या शाळा येतील आणि नगर परिषदच्या शाळा येतील. प्लस याच भागामध्ये ज्या काही खाजगी शैक्षणिक संस्था आहे पण त्यांनी विदाऊट इंटरव्ह्यूचा ऑप्शन घेतलेला आहे, अशा शैक्षणिक संस्था सुद्धा पहिल्या भागामध्ये दिसणार आहेत. आणि ही जी पहिल्या भागाची जी नियुक्ती आहे हे थेट टॅटच्या मार्कावर होते. त्यांनी सांगितलं बुद्धिमत्ता व अभियोग्यता यात मिळाल्या गुणानुसार थेट नियुक्त नियुक्ती देण्यात येईल. म्हणजे पहिल्या भागात विदाऊट इंटरव्ह्यूच्या भागामध्ये जर तुमचं सिलेक्शन झालं, जर तुम्हाला त्याच्यामध्ये जर शाळा मिळाली तर तुम्हाला ती टॅटच्या गुणानुसार मिळाली असं समजायचं आणि टॅटच्या गुणानुसार मिळाल्यानंतर थेट तुमची नियुक्ती करण्यात येईल, त्या तुमची इंटरव्ह्यू घेण्यात येणार नाही, असं या पॉइंटमध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. त्यामुळे हा एक सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. या भागामध्ये प्राधान्यक्रम हे दोन भागामध्ये येतील हे त्यांनी स्पष्ट सांगितलं. पहिल्या भागामध्ये हा विदाऊट इंटरव्ह्यूचा भाग आहे. विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये स्थानिक स्वराज्य संस्था ज्यामध्ये जिल्हा परिषद, नगर परिषद आणि महानगरपालिकाच्या शाळा येतात आणि अशा काही खाजगी शैक्षणिक संस्था येतील त्या अनुदान प्राप्त असतील, टप्पा अनुदानावर असतील, अनुदानास पात्र असतील किंवा विना अनुदान असतील.
अशा संस्थांना जर विदाऊट इंटरव्ह्यूचा ऑप्शन घेतला तर त्या सुद्धा पहिल्या भागामध्ये येतील आणि त्यातूनच तुम्हाला ते प्राधान्यक्रम निवडायचे आहेत. हा झाला पहिला भाग, म्हणजे ती घेतली आपण स्टेप नंबर नऊ. आता आपल्याला याच्यामधली पुढची स्टेप घ्यायची आहे, ती आहे स्टेप नंबर दहा. दहाव्या स्टेपमध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे बघा. दहाव्या स्टेपमध्ये त्यांनी असं सांगितलं की दुसऱ्या टप्प्यामध्ये खाजगी संस्थांमधील जी रिक्त पदे मुलाखतीत भरली जाते अशी पदे पदे प्राधान्यक्रम देण्यासाठी उपलब्ध होतील. म्हणजे प्राधान्यक्रम निवडायचा जो दुसरा भाग आहे त्या दुसऱ्या भागामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेची एकही शाळा येणार नाही, हे फक्त लक्षात घ्या. मग त्याच्यामध्ये कोणत्या शाळा येतील तर त्याच्यामध्ये खाजगी अनुदान प्राप्त शाळा येऊ शकतात, खाजगी टप्पा अनुदानावर असलेल्या शाळा येऊ शकतात, खाजगी अनुदानास पात्र शाळा येऊ शकतात, खाजगी विना अनुदानित शाळा येऊ शकतात. पण त्या ती जी भरती आहे ती मुलाखतीवर होणार आहे त्यांचं म्हणणं आहे. हे इथं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. हा प्राधान्यक्रम निवडण्याचा दुसरा भाग आहे, सेकंड ज्याला म्हणतो आपण तो दुसरा भाग आहे. तो दुसरा भाग या स्टेप नंबर टेन मध्ये आलेला आहे. पुढे आता स्टेप नंबर आपल्याला अकरा घ्यायची आहे मित्रांनो. या स्टेप नंबर अकरा याच्यामध्ये काय दिलेलं आहे त्यांनी आपण बघू. उमेदवाराची निवड विना मुलाखत मध्ये झाली असेल त्यांची मुलाखती सहित करावयाच्या नियुक्तीमध्ये विचार केला जाणार नाही, त्यामुळे उमेदवाराने स्वतः योग्य ते प्राधान्यक्रम विचारपूर्वक द्यावे. हे फार महत्वाचं आहे. या पॉइंटमध्ये त्यांनी असं म्हटलं आहे की एखाद्या उमेदवाराची निवड विना मुलाखत मध्ये झाली असेल, म्हणजेच प्राधान्यक्रमाच्या भाग एक मध्ये जर झाली असेल त्याची निवड, त्याला प्राधान्यक्रमाचा भाग दोन मध्ये प्रवेश नाही, त्याला एंट्री नाही. प्राधान्यक्रम भाग दोन जो मुलाखतीसह आहे त्याच्यामध्ये त्या उमेदवाराला प्राधान्यक्रम निवडता येणार नाही असं स्पष्ट सांगितलंय. म्हणून त्यांनी म्हटलेलं आहे की ज्या उमेदवाराची निवड मुलाखती विना झाली त्या उमेदवाराला भाग दोन मध्ये मुलाखतीसह या प्राधान्यक्रमामध्ये भाग घेता येणार नाही, असं स्टेप नंबर अकरा मध्ये त्यांनी स्पष्ट दिलेलं आहे. उमेदवाराची निवड विना मुलाखत मध्ये झाली असेल त्याची मुलाखती सहित करावयाच्या नियुक्तीमध्ये विचार केला जाणार नाही. त्यामुळे काय करायचं, उमेदवाराने स्वतः योग्य ते प्राधान्यक्रम विचारपूर्वक द्यावे, ही जबाबदारी त्यांनी तुमच्यावर टाकलेली आहे. तुम्ही जर समजा विदाऊट इंटरव्ह्यू मध्ये सहभाग घेतला आणि तुमची निवड झाली आणि पुढे जर तुम्ही असं ठरवलं नाही मला आता मुलाखती सह मध्ये जायचं आहे, तर ते जाता येत नाही तुम्हाला. त्यामुळे तुम्हाला सुरुवातीलाच प्राधान्यक्रम कसे द्यायचे आहेत त्याचं डिसिजन घ्यायचं आहे, हे सुद्धा इथं महत्वाचं आहे. हे झाली स्टेप अकरा. आता बघायचे स्टेप बारा आपल्याला. हे आहे स्टेप बारा.
स्टेप बारा मध्ये काय दिलेलं आहे बघू आपण. स्थानिक स्वराज्य संस्था यासाठी निवडलेल्या उमेदवारास विना मुलाखत नियुक्ती केल्या जाईल, तसेच यामध्ये एकास एक या प्रमाणात उमेदवार पाठवले जातात. म्हणजे ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा आहेत, ज्याच्यामध्ये झेडपी येते, जिल्हा परिषदच्या शाळा येतात, महानगरपालिकेच्या शाळा येतात आणि नगर परिषदच्या शाळा येतात, यासाठी जर तुमची निवड झाली विना मुलाखत मध्ये तर काय होईल माहितीये का? पुढे त्यांनी दिले नियुक्ती केल्या जाईल, तसेच यामध्ये एकास एक या प्रमाणात उमेदवार पाठवले जातात. म्हणजे जो पहिला जो समजा याच्यामधला निवड विकल्प निवडाचा जो पहिला भाग आहे त्या पहिल्या भागामध्ये एकास एकच उमेदवार दिला जातो, कारण ते विना मुलाखत सिलेक्शन आहे. हे असं स्टेप नंबर बारा मध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्था, स्थानिक स्वराज्य संस्था पुन्हा झेडपीच्या, नगर परिषदच्या, महानगरपालिकेच्या यासाठी निवडलेल्या उमेदवारास विना मुलाखत नियुक्ती केल्या जाईल. म्हणजे स्थानिक स्वराज्यामध्ये जर तुमची निवड झाली तर ते विना मुलाखत होणार आहे. तसेच त्यांचं म्हणणं आहे की ते उमेदवार एकास एक या रेशोमध्ये पाठवले जातात. त्यांची निवड यादी कशी तयार होते तर एकास एक या रेशोमध्ये तयार होते. अशा आपण आज स्टेप नंबर बारा पर्यंत आलेलो आहोत. यानंतरही याच्यामध्ये आणखी काही महत्त्वाच्या स्टेप आहेत आणि ह्या प्रेफरन्स लॉक करायच्या बाबतीत मित्र, त्यामुळे ह्या सगळ्यात महत्त्वाच्या स्टेप आहेत. या एक नाही दोन नाही, आपण याची तीन तीन वेळा चर्चा करतोय. ही चर्चा एवढ्यासाठीच करायची आहे की ही महत्त्वाची चर्चा आहे आणि मला अपेक्षा आहे की तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल आवडला असेल तर त्याला लाईक करा आणि असे काही नवनवीन व्हिडिओ जर आपल्याला पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. आजच्या आपल्या या चर्चेला इथं पूर्णविराम देतो. नमस्कार.